स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. One B H K, two B H K flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. सत्याऐंशी सदुसष्ट सोळा त्र्याण्णव शून्य चार, बहात्तर अठरा अडुसष्ट अठ्ठावीस एकवीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न एकतीस एकेचाळीस.
वेंगुर्ला वेतोरेतील श्रीदेवी सातेरी मंदिराचा दिंडी चित्ररथ सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यानिमित्त मंदिराला करण्यात आलेली देखणी रोषणाई आकर्षण ठरली.
हो वासुदेव, मी माझ्या मृत्यूच्या या मूळ कारणाला आता संपवून टाकतो. जर तुला तुझे प्राण प्रिय असतील तर माझ्या समोरून बाजूला हो.
महाराज, हे नका विसरू की ही आता माझी पत्नी आहे आणि हिचं रक्षण करणं माझा धर्म आहे. मी माझे प्राण देऊनही माझ्या कर्तव्याचं पालन नक्की करेन. एक स्त्री, त्यातून तुमची ती बहीण आणि वर नवविवाहित, हिची हत्या करणं धर्माच्या विरुद्ध आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.